विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, काल जी इयत्ता पाचवीची स्कॉलरशिप परीक्षा झाली त्यातील मराठी माध्यमाचा तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी हा जो पेपर आहे त्या पेपरचं उत्तराचं अचूक स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण इयत्ता पाचवीचा जो पेपर क्रमांक दोन आहे, तृतीय भाषा आ, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता, त्याची जी अ, प्रश्नांची अचूक उत्तर आहेत तेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, सेक्शन वन आहे English. Choose the correct alternative of the contracted from the complete in the sentence. Dash dash throw the garbage here, don't throw the garbage here. म्हणजे या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर दुसरा प्रश्न होता choose the correct alternative from the given sentence, it is quarter to nine. त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अ, त्यानंतर choose the incorrect pair of the rhyming word. पहा, टॉल टेल हा इनकरेक्ट रायमिंग वर्ड आहे या ठिकाणी, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन असणार आहे. त्यानंतर प्रश्न चौथा होता choose the sentence with the correct punctuation mark. My brother live in Mumbai, my brother lives in Mumbai. या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक अ, चार. अ, त्यानंतर अ, त्या ठिकाणी choose the correct alternative to make a meaningful sentence, please wait for me. म्हणजेच या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक वेट येणं गरजेचं होतं, प्लीज वेट फॉर मी. त्यानंतर चूज the correct alternative, पाहा सहावा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, my father is a teacher. Choose the correct alternative कोणता आहे? पर्याय क्रमांक चार, my father is teacher. Choose the correct alternative from the following sentence. Some students are playing in front of the school. In front of the school म्हणजे सातव्या प्रश्नाचं करेक्ट अँसर आहे इन फ्रंट ऑफ. त्यानंतर rearrange the letter to form the meaningful word. Choose the correct alternative. पहा E R L F O W म्हणजे फ्लावर, या ठिकाणी F L O W R म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक तीन फ्लावर. त्यानंतर कंप्लीट the word register. तर पहा स्पॅन, स्पून, ग्राइंडर, नाईफ, तर मिक्सर. या ठिकाणी नवव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन मिक्सर. त्यानंतर दहावा प्रश्न आहे पहा choose the correct alternative to complete the sentence. My friend is helping his mother in the kitchen. म्हणजे हेल्पिंग या ठिकाणी दहाव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन helping. Read all the sentence and choose the wrong one. Rajesh walks slowly. या ठिकाणी काय आहे, रॉंग वन लिहायचं होतं म्हणजे चुकीचं लिहायचं होतं, तर अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे Rajesh walk walk slowly.
हे या ठिकाणी चुकीचं आहे. बारावा प्रश्न आहे, The arrow show dash dash direction the upward. म्हणजे या ठिकाणी बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर Fill in the blank dash dash new dress is very nice. Raju's new new dress is very nice. म्हणजे राजूस म्हणजे या ठिकाणी तेराव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, Find the odd man out. पहा, या ठिकाणी काइंड हा ऑड मॅन आउट आहे, म्हणजे चौदाव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, Choose the correct punctuation mark the complete the sentence. What a pile of gold you have there question mark. म्हणजे या ठिकाणी काय विचारलेला आहे? प्रश्न विचारलेला आहे, म्हणून पंधराव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, Your friend help you you at the right time. What will you say to him? Choose the correct alternative. Thank you so much. पहा, म्हणजे या ठिकाणी सोळाव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर Complete the grid the of animal by choosing the proper set of alphabet. त्या ठिकाणी बी के आर सी. पहा, बी रॅबिट, कंगारू, त्यानंतर या ठिकाणी क्रोकोडाईल. अशा पद्धतीचे सतराव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन is correct answer. त्यानंतर अठरावा प्रश्न आहे, Fill in the blank with the correct alternative. March is in the third month of year. म्हणजेच अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर Observe the picture and choose the correct shape. पहा, या ठिकाणी कोणता शेप आहे? तर रेक्टँगल म्हणजे आयताकार आहे. पहा, Choose the correct alternative that show the action word. पहा, या ठिकाणी यॉन हा काय आहे? ॲक्शन वर्ड आहे. म्हणजेच विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर Observe the picture and choose the correct alternative. Cup and cold. या ठिकाणी एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार, ज्यांनी लिहिले त्यांचं बरोबर असणार आहे. त्यानंतर बावीसवा प्रश्न आहे. पहा, या ठिकाणी Read the following passage carefully and answer the question हा प्रश्न होता. हा पॅसेज आपल्याला व्यवस्थित वाचायचा होता आणि उत्तरं द्यायची होती. Who was very fond of gardening? तर त्याचं उत्तर आहे चिना, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर करेक्ट आहे. Choose the correct pair from the passage beautiful garden. म्हणजेच तेवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर चोवीसवा प्रश्न आहे, Choose the correct alternative to complete the sentence. The emperor enjoyed working in the garden. म्हणजे चोवीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार is correct. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न आहे, Look the picture carefully and select the correct alternative. त्याचं उत्तर I can't hear you. म्हणजे या ठिकाणी पंचवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, I can't hear you.
त्यानंतर त्या ठिकाणी बुद्धिमत्ता चाचणी विभाग दोनचे प्रश्न होते. पहा, यामध्ये सव्वीसवा प्रश्न, शेजारील आकृतीतील घन आकाराच्या फाशाची गणी दाखवली आहे. या गणीवरून फासा तयार केला तर निश्चितपणे तो खालीलपैकी कोणता नसेल, तर कोणता नसेल याच्यामध्ये पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी नसणार आहे. म्हणजेच या ठिकाणी सव्वीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न होता, खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायी उत्तर आकृतीमधून निश्चित करा. त्याचं सत्तावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे ही कसली आकृती असणार आहे, आरशातील आकृती असणार आहे. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न, याच्यातली आरशातली आकृती कोणती, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक is correct. त्यानंतर एकोणतीसावा प्रश्न आहे, खालील प्रश्न आकृतीत पाण्याचे प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातील उत्तर आकृतीतून निश्चित करा. पहा, आता प्राण पाण्यातील प्रतिबिंब आपल्याला विचारलेलं आहे, त्याच्यामुळं एकोणतीसाव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर तिसावा प्रश्न आहे, पहा या तिसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाण्यातील प्रतिमा या पद्धतीने दिसणार आहे. त्यानंतर एकतीस आणि पस्तीस साठी सूचना आहे, पुढील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसा संबंध तिसरा व चौथ्या पदात आहे, तो संबंध शोधा व प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय लिहा. पहा, आता एकतीसवा प्रश्न, देवराई महाराष्ट्रामध्ये, शरणवणे मध्य प्रदेशामध्ये, म्हणजेच एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन is correct. त्यानंतर पहा बत्तीसवा प्रश्न, याच्यामध्ये या बत्तीसव्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर तेहतीसवा प्रश्न आहे, त्या तेहतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन is correct. त्यानंतर चौतीसवा प्रश्न, अकराचा जसा एकशे दहाशी संबंध आहे तसा तेराचा कशाशी संबंध आहे, तर त्याचं उत्तर आहे एकशे छप्पन्नशी, म्हणजे चौतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पस्तीसवा प्रश्न आहे, पहा पाच छेद नऊचा एकोणीस छेद चौदाशी जसा संबंध आहे तसा चार छेद सातचा अकरा छेद बाराशी संबंध आहे, असं या ठिकाणी आपण केलंय, पण ते चुकीचं आहे. त्या ठिकाणी अठरा छेद अकरा हे उत्तर असणं गरजेचं आहे, म्हणजे पस्तीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अठरा छेद अकरा. त्यानंतर छत्तीसवा प्रश्न आहे, तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून आपल्याला निवडायची होती, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार is correct. त्यानंतर सदोतीसवा प्रश्न आहे, या सदोतीसव्या प्रश्नाचं तंतोतंत जुळणारी आकृती यामध्ये पर्याय क्रमांक चार इज काय आहे, करेक्ट आहे, म्हणजे सदोतीसव्या प्रश्नाचं देखील उत्तर चार आहे. त्यानंतर अडोतीसवा प्रश्न आहे, एका रांगेत सलीम मध्यभागी बाराव्या स्थानावर उभा आहे, त्याच रांगेत अंकिता उजवीकडून आठव्या क्रमांकावर उभी असल्यास तिचा डावीकडून कितवा क्रमांक असेल, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सोळावा क्रमांक असेल. त्यानंतर एकोणचाळीसावा प्रश्न आहे, एका बागेत अनुक्रमे गुलाब, मोगरा, लिली, सदाफुली व झेंडूची एकूण ऐंशी फुलझाडे एका रांगेत लावलेली आहेत, तर लिलीचे झाड खालीलपैकी कोणत्या क्रमांकावर असेल तो पर्याय निवडा. त्याचं उत्तर आहे पहा अडुसष्टव्या क्रमांकावर असणार आहे, म्हणजे एकोणचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक is correct असणार आहे. त्यानंतर चाळीसवा प्रश्न आहे, अर्नॉल्ड उगवत्या सूर्याकडे पाहत उभा होता, तो त्या स्थितीत डावीकडे पंचेचाळीस अंशाच्या कोनात दोन वेळा वळाला तर त्याच्या डाव्या हाताकडील दिशा कोणती असेल? त्याचं उत्तर आहे पश्चिम दिशा. म्हणजे चाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर सुखविंदर आकृतीत दाखवल्याप्रमाणे ए या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंत चालत गेला तर त्याचा डावा हात किती वेळा पूर्वेकडे येईल? त्याचं उत्तर आहे पहा, डावा हात त्याचा किती वेळा पूर्वेकडे येणार आहे तर चार वेळ पूर्व पूर्वेकडे येणार आहे. म्हणजे एक्केचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. त्यानंतर बेचाळीसवा प्रश्न आहे, दोन हजार बावीस या वर्षातील बालिका दिन सोमवारी होता तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी आला असेल? त्याचं उत्तर आहे शुक्रवारी. म्हणजे बेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर त्रेचाळीसवा प्रश्न आहे, त्या ठिकाणी बाजूच्या वेन आकृतीत त्रिकोणात खो खो खेळणारे, आयतात कॅरम खेळणारे व वर्तुळात लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दर्शवली आहे. यावरून कॅरमपेक्षा लंगडी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या कितीने जास्त अथवा कमी आहे? त्याचं उत्तर आहे आठने जास्त आहे. त्यानंतर त्या ठिकाणी चव्वेचाळीसवा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून निवडा. त्या ठिकाणी त्याचं उत्तर आहे एकशे वीस. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार आहे? एकशे वीस. म्हणजे चव्वेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, बरोबर. त्यानंतर पंचेचाळीसावा प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते पर्यायातून निवडा. पहा या ठिकाणी तेहतीस, तेवीस, छत्तीस, पंचवीस, एकोणचाळीस, सत्तावीस, बेचाळीस आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी एकोणतीस ही संख्या येणार आहे. म्हणजे पंचेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर शेहेचाळीस आणि पन्नाससाठी सूचना आहे, प्रश्नाच्या सुरुवातीला काही पदे दिलेली आहेत, त्याचा एका समान वैशिष्ट्यानुसार एक गट तयार होतो. या गटात बसणारे पद दिलेले पर्यायातून निवडा. वसुधा, धरती, क्षमा, अवनी. म्हणजे शेहेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन अवनी. त्यानंतर सत्तेचाळीसवा प्रश्न आहे पहा, अमिबा, गांडूळ, झुरळ. यामध्ये आपल्याला निवडून लिहायचं होतं पहा एका गटात बसणारा शब्द, त्याच्यामध्ये काय आहे गोगलगाय. म्हणजे सत्तेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार ज्या विद्यार्थ्यांनी लिहिले त्यांचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीसवा प्रश्न आहे, या अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणपन्नासवा प्रश्न आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकोणीस आणि सतरा. पन्नासवा प्रश्न आहे पहा, अठ्ठावीस दहा एक्क्याण्णव पर उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन अठ्ठ्याहत्तर. त्यानंतर एक्कावन्नवा प्रश्न आहे पहा, एका सांकेतिक भाषेत सातशे तेवीस बरोबर सहा, तीनशे ब्याण्णव बरोबर नऊ, चारशे अठरा बरोबर पाच असे लिहितात तर दोनशे पस्तीस ही संख्या त्याच भाषेत कशी लिहिता येईल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीन अशी लिहिता येईल. त्यानंतर बावन्नवा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत टी ए एल ई बरोबर पंचेचाळीस बहात्तर, एस ए एफ ई बरोबर सहा शून्य पाच दोन व एन ओ टी ई बरोबर पाच सात तीन एक असे लिहिले तर त्याच भाषेत स्लॅ S L A T E हा शब्द कसा लिहाल? <clears throat> सूचना, अक्षरे व अंकाचा क्रम सारखाच असेल असे नाही. त्याचं उत्तर आहे पा पर्याय क्रमांक तीन. बावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहा चार दोन सात पाच असं लिहिलं जाणार आहे. त्यानंतर त्रेपन्नवा प्रश्न आहे, संख्या व चिन्हांचा तक्ता पाहून प्रश्नांची उत्तरे लिहा. पहा या ठिकाणी त्रेपन्नव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. चोपन्नव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पंचावन्नवा प्रश्न आहे पहा, चित्रकलेच्या तासात तुम्ही काढलेले चित सुंदर चित्रावर तुमच्या चुकीमुळे पाणी पडले तर तुम्ही काय कराल? तर पुन्हा दुसरे चित्र काढेल. पहा, रडत बसाल नाही. शिक्षकांना मित्रामुळे पाणी पडल्याचे खोटे कारण सांगाल, पुन्हा दुसरे चित्र काढेल, मित्राला दोष देत बसाल, पुन्हा दुसरं चित्र काढेल. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे पंचावन्न प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर छप्पनवा प्रश्न आहे, कोरोनाच्या काळात सरकारी नियमांचे पालन करताना खालीलपैकी कोणती कृती अयोग्य असेल? पहा, अयोग्य कृती काय आहे? विद्या घरातून बाहेर पडताना मास्क लावते, परंतु बाहेरून परत आल्यावर हातपाय न धुता घरात वावरते, ही अयोग्य कृती त्या ठिकाणी आहे. म्हणजेच या ठिकाणी छप्पनव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सत्तावन्नवा प्रश्न आहे, वरील अक्षर मालिकेत सर्वात जास्त वेळा आलेले अक्षर कोणते ते पर्यायातून निवडा. तर ते आहे व हे अक्षर चार वेळा आलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी सत्तावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर वृक्ष संवर्धन, पंचक्रोशी, ऋषी पंचमी, कर्मवीर, अदृश्य, ज्ञानकुंभ, अथर्व शीर्षक या अक्षरसमूहात एकूण किती जोड अक्षरे किती आहेत? त्याचं उत्तर आहे आठ जोड अक्षर आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक दोन is correct answer. त्यानंतर एकोणसाठवा प्रश्न आहे, वरील मालिकेतील प्रत्येक संख्येतील अंकांची अदलाबदल करून तयार होणाऱ्या संख्यापैकी किती विषम संख्या वर्गसंख्या विषम संख्या वर्गसंख्या तयार होतात? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीन. त्यानंतर साठवा प्रश्न आहे, वरील इंग्रजी अक्षर मालिकेत उजवीकडून बारावे, अठरावे व एकवीसवे अक्षर घेऊन तयार होणाऱ्या अर्थपूर्ण इंग्रजी शब्दाचे मधले अक्षर कोणते? त्याचं उत्तर आहे ई. साठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक ई. गटात न बसणारा पद ओळखा, कळप, गठ्ठा, डझन आणि समूह. याचं उत्तर आहे पा कळप, म्हणजे एकसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक कळप. त्यानंतर बासष्टवा प्रश्न आहे, या बासष्टव्या प्रश्नाचं पहा मुंबई, जयपूर, कोलकाता आणि नागपूर या ठिकाणी या राजधानी आहेत. नागपूर ही उपराजधानी आहे, म्हणून नागपूर त्या ठिकाणी गटात न बसणारा त्या ठिकाणी शब्द आहे. त्यानंतर पुढचा आहे पहा त्रेसष्टवा प्रश्न, या ठिकाणी त्रेसष्टव्या प्रश्नाचं गटात न बसणारी आकृती आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर चौसष्टव्या प्रश्नातील गटात न बसणारी आकृती आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पासष्टवा प्रश्न आहे, त्या पासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार is correct. त्यानंतर सहासष्टवा प्रश्न आहे, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? त्याचं उत्तर आहे दोनशे एकवीस ही संख्या येणार आहे, म्हणजे सहासष्टव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सदुसष्टवा प्रश्न आहे, त्या सदुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर होतं पहा पर्याय क्रमांक चार is correct answer. किती? पर्याय क्रमांक चार.
त्यानंतर अडुसष्टवा प्रश्न आहे पहा. या अडुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर होतं पहा, पुढे दिलेल्या संख्या चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणत्या चिन्हाचा गट येईल ते पर्यायातून निवडा. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन is correct. त्यानंतर पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. या ठिकाणी चुकीचं पद पद होतं एकशे सतरा, म्हणजे पर्याय क्रमांक तीन is correct. त्यानंतर पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. याच्यामध्ये चुकीचं पद आहे पहा दोनशे सहा, म्हणजे सत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सीमा रीमापेक्षा सात वर्षांनी मोठी आहे. दोघींच्या वयांची बेरीज त्रेपन्न वर्ष असल्यास सीमाचे सहा वर्षानंतरचे वय किती वर्ष असेल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, छत्तीस वर्ष. त्यानंतर अनन्या आकांक्षापेक्षा उंच पण अनुष्कापेक्षा बुटकी आहे आणि अनुष्का आर्यापेक्षा बुटकी आणि अनन्यापेक्षा उंच आहे, तर सर्वात उंच कोण असेल? तर आर्या उंच असणार आहे, म्हणजे बहात्तरव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर त्र्या त्र्याहत्तरवा प्रश्न आहे, मानवला पाच मावश्या चार काका आहेत, त्याची एक मावशी शिक्षिका आहे, तर शिक्षिका असणाऱ्या मावशीला अनुक्रमे किती बहिणी व भाऊ असतील? त्या ठिकाणी पाच व चार हे या ठिकाणी पाच बहिणी आणि चार भाऊ असणार आहेत, म्हणजे त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर चौऱ्याहत्तरवा प्रश्न आहे, खालील आकृतीत त्रिकोणांची संख्या किती आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चौदा. चौऱ्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन चौदा. त्यानंतर पंच्याहत्तरवा प्रश्न आहे, खालील आकृतीत चौरसांची एकूण संख्या किती? त्याचं उत्तर आहे चौदा, म्हणजे पंच्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर देखील काय आहे चौदा. अशा पद्धतीने अत्यंत विश्वसनीय अशी उत्तरसूची या ठिकाणी आहे. यावरून तुम्ही तुमच्याला किती मार्क मिळतात हे पाहू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.